कुंभोज आरोग्य केंद्रात स्वस्थ नारी सशक्त परिवार कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न कुंभोज तालुका हातकणंगले येथे महिलांचे आरोग्य सशक्तता आणि कुटुंब कल्याण यासाठी केंद्र सरकारच्या आरोग्य विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या स्वस्थ नारी सशक्त परिवार या उपक्रमाचे उद्घाटन कुंभोज येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उत्साहात पार पडले यावेळी कुडाळकर हॉस्पिटल व धन्वंतरी हॉस्पिटलच्या वतीने महिलांची तपासणी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमाचे उद्घाटन हातकणंगले तालुका आरोग्य अधिकारी सुहास दातार सरपंच जयश्री महापुरे उपसरपंच आप्पासाहेब पाटील किरण माळी आदी मान्यवरांच्या हस्ते आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अभिनंदन पाटील सावर्डे आरोग्य केंद्राचे आरोग्य अधिकारी श्रेयस चौगुले यांच्या हस्ते करण्यात आले प्रमुख पाहुणे म्हणून ग्रामपंचायत सदस्य महिला बचत गटाच्या अध्यक्षा अंगणवाडी सेविका आशा वर्कर स्थानिक सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते या कार्यक्रमात महिलांच्या आरोग्य तपासण्या रक्तदाब हिमोग्लोबिन मधुमेह स्तन व गर्भाशयाच्या आजारांबाबत जनजागृती तसेच आहार व स्वच्छतेबाबत मार्गदर्शन करण्यात आले याशिवाय उपस्थित महिलांना मोफत औषधोपचार व सल्ला सेवा देण्यात आली डॉक्टर सुहास दातार यांनी आपल्या भाषणात सांगितले महिलांचे आरोग्य हे संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्याचे मूलभूत स्थान आहे या उपक्रमातून महिलांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता निर्माण करणे हेच आमचे उद्दिष्ट आहे या कार्यक्रमास परिसरातील शेकडो महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला त्यांच्यासाठी विविध माहिती पत्रके आरोग्य पुस्तिकांचे वाटप करण्यात आले या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील महिलांना आरोग्य बाबतची सखोल माहिती मिळून त्यांचा आत्मविश्वास व कुटुंबातील भूमिका अधिक सशक्त होईल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला सूत्रसंचालन डॉक्टर सत्यजित तोरस्कर यांनी केले तर आभार प्रदर्शन डॉक्टर अभिनंदन पाटील यांनी केले वसुंधरा शक्ती न्यूज साठी विनोद शिंगे